हा पुरस्काराबद्दल
असं आहे की आम्ही दरवर्षी 28 नोव्हेंबरला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या वाड्यावर येतो श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी. आणि यापूर्वीसुद्धा अनेकांना मग आम्ही समता पुरस्कार देतो. त्याच्यामध्ये शरद यादव आहेत, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री बघेल आहेत, त्याच्यानंतर पवार साहेबांना दिलं आहे, बाबा आढाव यांना दिलं, मुंगेकर दिलेलं आहे, फादर दिब्रेटो जे आहेत त्यांना दिलं, हरी नरके यांना दिलेलं आहे. असे अनेक जे आहे जे समाजासाठी चांगलं काम करतात त्यांना आम्ही हे पुरस्कार देतो. यावेळेला नागराज मंजुळे जे लेखक आहेत, प्रोड्युसर आहेत, कलाकार आहेत, ज्यांनी चांगल्या कविता लिहिलेल्या आहेत आणि समाजामध्ये असलेल्या अंधश्रद्धा, अन्याय याच्या विरुद्ध बोट ठेवलेला आहे. ऑनर किलिंगवर त्यांनी जो सिनेमा काढला सैराट, तो आपण सगळ्यांनी पाहिला. या सगळ्यांचे जे डोळे उघडण्याचं काम जे आहे ते आपल्या या कलाकृतीतून, काव्यातून करत असतात. एक प्रकारे ते सुद्धा अतिशय महत्त्वाचंच काम आहे. जसे या सामाजिक प्रथांविरुद्ध महात्मा ज्योतिराव फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपतीबद्दल आपण बोलतो, भाषणं करतो, लिहितो, तसंच सिनेमाच्या माध्यमातून सुद्धा ह्या सगळ्या लोकांचं प्रबोधन करण्याचं काम नागराज मंजुळे करतात. म्हणून त्यांचा आम्ही जो आहे समता पुरस्कार देऊन सत्कार केला.
साहेब, नवीन सरकारमध्ये तरुणांना संधी दिली जाईल असं सांगितलं जातंय. जे 50च्या पुढचे नेते आहेत त्यांना मंत्रिपद दिली जाणार नाहीत अशी एक शक्यता वर्तवली जाते आणि चर्चा देखील सुरू आहे.
ठीक आहे, आपल्याला कोणी तुम्हीच सांगितलं, तुम्हीच चर्चा करा, तुम्हीच जे आहे त्या सगळ्या न्यूज पसरवीत जा, बाकी आम्हाला तसं काही माहीत नाही.
साहेब, बोलू देत ना, बोलू द्या.
कारण हे असं आहे, OBC मुख्यमंत्री व्हावा यापेक्षाही आमच्या OBC, मागासवर्गीय, दलित, आदिवासी सर्व गरिबांचं संरक्षण करणारा मुख्यमंत्री व्हावा.
बाबा आढाव सुद्धा आता उपोषणाला बसले आहेत.
मी जाणार आहे त्यांच्यावर, त्यांना भेटायला.
मनोज जरांगे पण असं म्हणतात की तुमचा विजय हा EVM मशीनमुळे झालेला आहे.
अरे EVM मशीनमुळे जर झाला तर मला सुद्धा 1 लाख मतं पडली पाहिजेत ना, म्हणजे मताधिक्य, ते मताधिक्य माझं कमी झालं. कारण हे जे आहेत बरोबर जरांगे साहेब आदल्या दिवशी सकाळी 2 पासून रात्री, सकाळी 10 पासून रात्री 2 पर्यंत गावागावातून फिरले काय आणि जातीवाद पसरवण्याचं काम केलं. त्यामुळे माझं मताधिक्य कमी झालं माझं स्वतःचं. म्हणजे नेहमी 56-60 हजाराचं मताधिक्य ते आता ह्या परिसरामध्ये या परिस्थितीत लाखभर व्हायला पाहिजे होतं असं काम झालं होतं आणि महायुतीचे सगळे निर्णय होते, पण ते अर्ध्यावर आलं माझं मताधिक्य. मग तिथे का नाही मग ते तुमची EVM चालली आणि नाही नाही चला.
लोकसभेला साहेब त्यांचा फटका बसला तुम्हाला, तुमच्या महायुतीला.
चेहरा अजूनही ठरलेला नाहीये मुख्यमंत्री पदाचा चेहरा. devendrafadnavis यांना त्यांचा चेहरा पुढे केला जातोय. काय वाटतं, devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री होतील?
असं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि devendrafadnavis यांनी जे आहे मागच्या काही वर्षामध्ये खरं तर आम्हाला वाटलं ते मागेच मुख्यमंत्री होतील, पण शिंदेसाहेब झाले. त्यांनी सांगितलं मी लांब राहतो आहे, दूर राहतो आहे, परंतु पक्षानं सांगितलं नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री होऊन काम करा. त्यांनी त्याही परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि झोकून काम केलं, पूर्णपणे जे आहे न्याय दिला आपल्या पदाला, आपल्या पक्षाला. त्यामुळे एक मोठं यश BJPला सुद्धा मिळाले, 132वर आमदार मिळाले. त्यामुळे त्यांचा हा जो आहे नैसर्गिक हक्क आहे असं मला वाटतं. आमच्या त्यांना शुभेच्छा आहे.
sanjayraut म्हणतायत जे स्वतःला शिवसेना म्हणतायत.
अजितदादांच्या बाबतीत जे बोललं जातंय, दादांच्या मुख्यमंत्री पदाबाबत जे बोललं जातंय त्याबाबत काय?
नाही नाही, असं आहे, दादा जरी झाले मुख्यमंत्री तर अधिक चांगलं आहे, परंतु या वेळेला 132 ज्यांचे आमदार आहेत त्यांचाच मुख्यमंत्री होईल. आणि तो मगाशी सांगितल्याप्रमाणे फडणवीस साहेब झाले तर आनंद आहे.
म्हणजे तुम्ही दावा सोडलाय, तुमच्या पक्षाने मुख्यमंत्री पदावरून
sanjayraut म्हणतायत,
पुढे
दावा सोडलाय साहेब.
sanjayraut म्हणतायत शिवसेना जे म्हणतायत,
आम्ही दावा केलेलाच नव्हता साहेब. कधी दावा केला होता सांग?
नाही, एकनाथ शिंदेंनी काल सोडला.
अरे अहो, त्यांनी दावा केला असेल, आम्ही कधी दावा केला? उगीच तुमच्या तोंडातली वाक्य माझ्या तोंडात टाकू नका. सगळ्यांना धन्यवाद, तुमचे प्रश्न संपलेले आहेत.
sanjayraut म्हणतायत जे स्वतःला शिवसेना म्हणतायत त्यांनी त्यांच्या पक्षाचे निर्णय मोदी शहांना घ्यायला दिले, त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये, हिंदू सम्राट बाळासाहेबांचं नाव घेऊ नये, त्यांचा विचार.
आता 5 वर्ष त्यांना हेच बोलत राहायचं आहे, त्यांना दुसरं काम नाही.
आणि अंबादास.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.